नाही मोठे.
कोणी?
बाबूच्या बॅटची कड, गली क्षेत्रामध्ये चेंडूचा प्रवास, फिल्डर चेंडूच्या मागे.
तुमका धरतलो वाटतं तुका. ए होय.
एक रन पूर्ण, दुसऱ्या रनचा प्रयत्न, दोन धावा पूर्ण. की काय, पण मेर आणि या दोन मेर आणि या खेळाडूच्या मध्ये इतके अंतर होता की या अंतरामध्ये एक चार पदरी हायवे तयार झालो असतो. सत्तावीस धावफलक, स्कोरबोर्ड ट्वेंटी सेवन. यावेळी सुंदर चेंडू, तेवढा दर्जेदार यष्टीरक्षण. विपुल पवार दोन वर्षापूर्वी दोडामार्गच्या नगराध्यक्ष चषक स्पर्धेत एक लाख रुपयाच्या या स्पर्धेत बेस्ट विकेट किपरचं मान ज्या खेळाडून आपल्या नावे केलं तो विपुल पवार यावेळी विकेट किपरच्या भूमिकेत. धावसंख्या स्थिरावली सत्तावीस रनचावर, ट्वेंटी सेवन. दुसऱ्या षटकाचा खेळ झालो, दुसऱ्या चेंडूचा खेळ झालो समाप्त. शेवटच्या ओव्हरीत तिसरो चेंडू, बॅटची कड घेऊन जाणार चेंडू. विपुल पवार यष्ट्यांच्या मागे छातीचो कोट करून उभो असा. एक ताकदवान फटको, बॅटची कड घेतल्यानंतर या चेंडूची ताकद, चेंडूचा वेग थोडस जास्त वाढलो, पण आपली सहा फुटांच्या उंचीचो आणि छप्पन्न इंचाचा छातीचा वापर करणारो विपुल, सुंदर विकेट किपिंग. अजून एक डॉट बॉल, तीन बॉल. टप्प्याचा चेंडू, प्री डिटरमाइंड शॉट, चपल शॉट खेळण्याचा प्रयत्न. या प्रयत्नात बाबूराव विसारलो आपलो मिडल स्टंप खय असा. टप्प पडल्यानंतर चेंडू थोडस आतल्या दिशेने वळणारो. आमचे दोनही दक्ष पंच रवी पेडणेकर सर, अभिनय गावडे सर, क्रिकेटच्या नियमांचा पुरेपूर वापर. टप्प पडल्यानंतर आतल्या दिशेने वळणारो. अजून एक डॉट बॉल, चार मधले तीन चेंडू निर्धाव. अजून एक डॉट बॉल, कौतुक करूचा लागा. शेवटच्या ओव्हरीमध्ये balu gawade पाच चेंडू मध्ये चार चेंडू डॉट, फक्त एक स्कोरिंग शॉट दोन रन्सांचो, तो सुद्धा सुटलेल्या झेला तो बनण्याचो. षटकारासाठी त्याका दोन हजारांची बक्षिसा सुद्धा लागली, पण गोलंदाजी खूपच सुंदर झाली शेवटच्या ओव्हरीमध्ये, खास करून शेवटच्या बॉलवर. या इनिंगची सांगता करणारो शेवटचा चेंडू balu gawade, धावसंख्या स्थिरावली सत्तावीस रन्सावर, ट्वेंटी सेवन फॉर फाईव्ह, पाच गड्यांच्या मोबदल्यात सत्तावीस. इनिंगचा शेवटचा चेंडू, आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न. जोपर्यंत डीप थर्डमॅन तो खेळाडू येता, शॉर्ट थर्डमॅनवर फील्ड करता, थ्रो करता विकेट किपर विपुलकडे. फक्त एक रन आणि एकेरी रन्सानिशी.